डॉक्टर भागवत कराड पत्रकारांशी बोलताना म्हणाले, लोकसभेसाठी इच्छुक बरेच उमेदवार असतात, त्यामध्ये हे दोघे जण आहेत. शेवटी महाविकास आघाडी जो निर्णय घेईल तो त्यांना मान्य करावा लागेल, तो त्यांचा पक्षाचा विषय आहे. आणि याबरोबरच राम मंदिरवर ते बोलत होते, त्यांनी सुद्धा काम करावे, आम्ही त्यांना सांगितले आहे, आम्ही करतो तर विरोध करतात, तर त्यांनी पण काम करावे, आम्हाला आनंद होईल. सर्व पक्ष सर्व जनता राम नाम करते आणि रामराज्य येत आहे, परंतु ते काम करत नाही, आम्ही करतो तर आमच्यावर टीका करतात.
संभाजीनगर लोकसभेमध्ये जे उबाठा गटाचे दोन नेते आहेत, एक आहेत अंबादासजी दानवे, दुसरे चंद्रकांत खैरे, यांच्यात कुठेतरी आता लोकसभा निवडणुकीवरून जागेवरून वाद पाहायला मिळतोय.
लोकसभेसाठी इच्छुक बरेच उमेदवार असतात, त्याच्यामध्ये ते दोघ जण आहेत, पण शेवटी महाविकास आघाडी जो निर्णय घेईल तो फायनल असेल असं मला वाटतं.
अच्छा, पण मात्र दोघंही दानवे देखील असं म्हणतात की मी गेल्या 10 वर्षापासून तयारी करत होतो.
तो त्यांच्या पक्षाचा विषय, मी त्यावर काही बोलत नाही.
दुसरा विषय आहे की राज्यभरामध्ये आता काही काही जण टीका करत आहेत भाजपवरती की भाजपचं एकट्याचं हे नाही, राम काही एकट्याची नाही किंवा.
हो, मग त्यांनी काम करावं ना, आम्ही त्यांना थोडंच विरोध करतोय. आम्हाला तर आनंद होईल की सर्व पक्ष सर्व जनता राम नाम करते आणि हे राम राज्य येत आहे, आम्हाला आनंद आहे. पण ते करत नाहीत आणि आम्ही करतो म्हणून आमच्यावर टीका करतात. तुम्ही करा ना, तुम्ही यात्रा काढा, तुम्ही मोठे कार्यक्रम घ्या, ते करत नाहीत.
कर्नाटकमध्ये एक फोटो व्हायरल होतोय, त्या फोटोमध्ये नरेंद्र मोदी आणि रामलल्ला आहे, ते हात धरलेला फोटो आहे, त्यावरून एक वाद निर्माण झालेला आहे.
मी काय तो फोटो पाहिलेला नाही, त्याच्यावर मी टिप्पणी करत नाही.
या सोहळ्याचा भाजपला किती फायदा होईल?
या सोहळ्याचा फायदा होईल न होईल ते भविष्यात सांगेल, पण एवढं मात्र नक्की की आम्ही सर्वजण त्यामध्ये या सोहळ्यामध्ये जीव ओतून काम करणार आहोत. कारण हे आमच्या काय म्हणता येईल, अयोध्याचे राम प्रतिष्ठेचा प्रश्न.